निधडी छाती वाघाची चाल, डोळ्यात अंगार. निधडी छाती वाघाची चाल, डोळ्यात अंगार. अर्जुन भाऊ खोतकर नेता आमचा निर्भीड झुंजार.
जालना विधानसभा मतदारसंघातून माननीय नामदार श्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब यांच्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या प्रचंड विजयाबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संतोष रासवे, माळी महासंघ जिल्हाध्यक्ष, जालना.
लाकडाची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनासह 7.5 लाखाचा मुद्देमाल वन विभागाने केला जप्त. मंठा जालना महामार्गावर रामनगर परिसरातील कारवाई. वनपरिक्षेत्र जालनाचे अधिकारी व कर्मचारी यांना गुप्त बातमी मिळाल्यावरून दिनांक 25 सोमवार रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास रामनगर साखर कारखाना परिसरात लाकडाची विनापरवाना अवैध वाहतूक करणाऱ्या आयशर गाडी थांबवून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी चालकास विचारपूस केली असता वाहनामध्ये लिंब, बोर, हिवर, पळसचे अवैध वृक्षतोड करून वाहतूक करीत असल्याचे आढळून आले. वाहन क्रमांक MH 38 0353 या आयशर गाडीला जप्त करून आज दिनांक 26 मंगळवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास वन कायद्यानुसार कारवाई करण्यात आली असून अंदाजे 50,000 रुपयेचे लाकूड आणि 7 लाख रुपयाचे वाहन असे एकूण 7.5 लाख रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई वनपरिक्षेत्र जालनाचे अधिकारी नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल राऊत, वनरक्षक घुगे, वनरक्षक भालेराव इत्यादींच्या वतीने करण्यात आली आहे.
काल रात्री मिळालेल्या गुप्त माहितीवरून वनपाल जालना श्री एन. ई. राऊत, वनरक्षक घुगे, वनरक्षक सोडगे व वनरक्षक भालेराव हे जालना मंठा रोडवर रात्रीच्या वेळी गस्त करत असताना त्यांना अवैधरित्या वृक्षतोड करून सदर माल हा अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यावरून वरील सर्व टीमने रामनगर टोल नाक्याजवळ सापळा रचून वाहन क्रमांक MH 38 D 0353 गाडी अडवली व गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये अंदाजे 12 टन नीम, बोर, पळस, हिवर या प्रजातीचे गोल नग आढळून आले. वाहन चालकास वाहतूक परवानगी विचारले असता त्याच्याकडे कोणतेही वृक्षतोड परवानगी व वाहतूक पास परवाना आढळून आला नाही. सदर वाहनावर भारतीय वन अधिनियम 1927 चे कलम 41, 42 व तसेच महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964 कलम 234 नुसार गुन्हा नोंद करून सदर वाहन ताब्यात घेऊन जप्त करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये मुद्देमाल 7 ते 7.5 लाख रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.